खाली श्री सुकाईदेवी देवस्थान चिंचघरी च्या या ठिकाणी तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं चिंचघरीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानामध्ये गाठी गटामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव बैलगाडी मालकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. गावठीमध्ये या ठिकाणी बासष्ट बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि या ठिकाणी आठ गाठीमध्ये एकोणतीस बैलगाडी मालकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. त्यामध्ये गावठी गटामध्ये या ठिकाणी बासष्ट गटामध्ये या ठिकाणी सोळा गट पळाले. सोळा गटामध्ये चार सेमी झाले आणि चार सेमीमध्ये चार सेमीमध्ये या ठिकाणी चार गाड्या फायनल साठी पात्र झाल्या. त्यामध्ये गावठी फायनलचा निकाल निकाल आणि निकाल आज संपन्न झालेल्या श्री सुकाईदेवी देवस्थान ट्रस्टच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन वर धावली गाडी वालजाई प्रसन्न आगवे अक्षय मोळे पस्तीस पस्तीस गुंडे या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली पक्ष आणि सर्किटची गाडी त्या आजच्या मैदानाचे चार नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं श्री सुकाईदेवी देवस्थान चिंचघरीच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आणि या मैदानामध्ये या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी केदार वरदान नवलाई आंबेडे या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली पप्पे आणि छबेची गाडी या आजच्या मैदानाचे तीन नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं श्री सुकाईदेवी देवस्थान चिंचघरी च्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त या आणि या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सुकाई प्रसन्न बैरी चटिका प्रसन्न अनिकेत बोलकर अभिषेक साई शेख अनिकेत शेख सायकेत चिंचघरी यांचा या ठिकाणी भैरव आणि सोन्या सुंदर गाडी पळाली भैरव आणि सोन्याची या आजच्या मैदानाचे दोन नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं श्री सुकाई देवी देवस्थानच्या या ठिकाणी तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आणि या मैदानाचा गावठी फायनलचा निकाल तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी सुकाई प्रसन्न बैरीचटिका प्रसन्न अनिकेत बोलकर अभिषेक साहिल शेख आणि अनिकेत शेख साकेत चिंचघरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पळाली देवा आणि बादलची या आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी. विजेत्या चारी बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक असा अभिनंदन आहे. त्याचबरोबर आज संपन्न झालं श्री सुकाई देवस्थान चिंचघरीच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानामध्ये आठ गाठीमध्ये एकोणतीस गाड्यांची नोंद झाली. त्यामध्ये बारा गट पळाले आणि बारा गटाचे या ठिकाणी तीन तीन चार सेमी झाले आणि चार सेमीमध्ये चार गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. त्या फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. श्री सुकाईदेवी देवस्थानच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा आडगाडीचा फायनलचा चार नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वर गाडी गाडी महाकाली प्रसन्न संकेत जाधव कुंभारली या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. संकेत जाधव कुंभारलीकरांचा कुंभारली एक्सप्रेस शंकर एकटा पळाला, मालकासाठी पळाला आणि मालकाला घेऊन पळाला तो शंकर आजच्या मैदानाचा चार नंबरचा मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. श्री सुकाईदेवी देवस्थान चिंचघरीच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक एक वरून झाली गाडी शालेंद्र गणपत कदम मुरगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली ब्रह्मानी सरदारची गाडी या आजच्या मैदानाचे तीन नंबरचे मानकरी. आजचं मैदान सुंदर असं पारदर्शक झालं श्री सुकाई देवस्थानच्या या ठिकाणी तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आणि या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वरून झालेली गाडी सुरेश वामन शिंदे कणकवली या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली लाले आणि बजेची गाडी या आजच्या मैदानाचे दोन नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान आजचं संपन्न झालं श्री सुकाईदेवी देवस्थान चिंचघरी यांच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी वैभव तारकर शिरवली या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली बैलेच्या ठिकाण प्रसन्न सिद्धगोपा शिरवलीकरांचा जादू आणि त्याच्याबरोबर पळाला आई वाजाई प्रसन्न मनीष विशाल शेठ काळंबे यांचा कोकण केसरी शंभू. या आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी. विजेत्या चारी बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे. सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि यामध्ये श्री सुकाई देवीच्या वर्धापन तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आणि यामध्ये घाटी फायनलचा निकाल. घाटीमध्ये या ठिकाणी अठ्ठ्याण्णव गाडीची नोंद झाली आणि या अठ्ठ्याण्णव गाडीच्या मध्ये या ठिकाणी पंचवीस फेरे पळाले. पंचवीस मध्ये या ठिकाणी पाच सेमी झाले. पाच सेमी मध्ये पाच गाड्या फायनल साठी पात्र झाल्या आणि त्या फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. श्री सुकाई देवस्थानच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य चिंचघरीकरांचं मैदान आणि या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी आई महाकाली प्रसन्न कुंभारली या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली नाग्या आणि रतनची गाडी. सुंदर गाडी आणि विजू ड्रायव्हरने हे आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान संपन्न झालं श्री सुकाई देवीच्या तिसऱ्या वर्धान वर्धापन दिनानिमित्त आणि या चिंचघरीकरांचं मैदान आणि या मैदानाचा चार नंबरचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सुकाई प्रसन्न समीर शेठ कदम आवाशी या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. सुकाई प्रसन्न समीर शेठ कदम आवाशी, बाळूशेठ गाग नायशी, नंदुशेठ जाधव रावळगाव मान्यवर चिंचघरी आणि रुपे ड्रायव्हर शिरगावकरांचा या ठिकाणी भारत पळाला आणि त्याच्याबरोबर मनोज शेठ डिके, दीपक शेठ माळी यांचा या ठिकाणी स्वामी पळाला. सुंदर गाडी आणली दिनेश ड्रायव्हर रिसवडकरांनी, ते आजच्या मैदानाचे चार नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं श्री सुकाईदेवी देवस्थानच्या या ठिकाणी तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त. आणि या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आई गंगादेवी प्रसन्न विश्वजित देवरे आलोरे या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सलग तिसरं मैदान आणि तिसऱ्या मैदानात या ठिकाणी गुलालाची मानकरी ठरली आई गंगादेवी प्रसन्न विश्वजित देवरे आलोरे वजीर ग्रुप सुरू यांचा या ठिकाणी घरचा असा आज पळाला वजीर आणि टिटवी. सुंदर गाडी आजच्या मैदानात तीन नंबर साठी पात्र केली आबा ड्रायव्हर अभयचीवाडी करावी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं श्री सुकादेवी देवस्थानच्या या ठिकाणी तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त. आणि या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी श्री केदार मुंडे साळुंके यांचा घरचा साज पळाला बॉबी आणि सोन्याची गाडी ही आजच्या मैदानाची दोन नंबरची मानकरी. सुंदर गाडी दोन नंबर साठी पात्र केली बापू ड्रायव्हरने. आणि आजचं मैदान श्री सुकाई देवस्थानच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित झालेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी दोन गाड्यात या ठिकाणी तिसऱ्या सेमीत सामना झाला होता. एक गाडी होती वांजाय प्रसन्न आगवी अक्षय मोरे पस्तीस पस्तीस बुंदे यांचा शंभू आणि सोन्या, आणि दुसरी होती काळकाई माता टेरो आर्य सचिन दाते यांचा सुंदर आणि जिगर. दोन गाड्या सामना झाला. दोन गाड्या मालकांनी या ठिकाणी मोठं मन दाखवलं आणि न कसला विचार करता या ठिकाणी संघर्ष केलं आणि दोन्ही गाड्यातला एक एक बैल या ठिकाणी पळवला. सुंदर गाडी पळाली, सुंदर आणि सोन्याची, आणि एक नंबर साठी पात्र केले संग्राम ड्रायव्हर बेलवडेकरांनी. विजेत्या पाचही बैलगाडी मालकांचं, चालकांचं, संयोजक आयोजक मंडळी चिंचघरी यांच्या वतीनं हार्दिक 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 आणि हार्दिक असं अभिनंदन. त्याचबरोबर भरपूर जवळजवळ दीडशे ते दोनशे बैलगाडी मालकांनी या ठिकाणी उपस्थित दाखवली आणि बरेच या ठिकाणी बैलगाडी मालक घाटावरून आले. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल धन्यवाद.
संग्राम ड्रायव्हरला आर्य सचिन दाते.